नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. छत्रपति संभाजी नगर तालुका वैजापुर मौजे वाघला येथील जल जीवनाचा बो बोगस मटेरियल वापरण्यात येत आहे. त्यात स्टील वाळू हे पूर्णपणे भोग बोगस वापरण्यात आलं आहे व पुढे पण बोगसच वापरण्यात येत आहे व टाकीला जो जो गठ्ठा हा साठ फुटाचा घेण्यात आला आहे हो हे गावातील ग्रामस्थांकडून कळवण्यात आलं आहे. यात वाळू व स्टील हे पूर्ण बोगस वापरण्यात आहे आणि हे काम पूर्णपणे निक निकृष्ट दर्जाचं चालू आहे. मी प्रतिनिधी किशोर किशोर जाधव शिवूर.
सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगरमधून तालुका वैजापूर वैजापूर तालुक्यातील वाघला या गावात आलेलो आहे आपण. तेथे जलजीवनचं काम चालू आहे आणि जलजीवनच्या कामामध्ये इतका भ्रष्टाचार झालेला आहे. या कामामध्ये आपण बघू शकता भ्रष्टाचार कोणता झालेला आहे. वाळू अशा प्रकारची वाळू आलेली आहे बघा, जी वाळू बांधकामासाठी वापरली आहे. ही वाळू एकदम बोगस पद्धतीची वाळू बांधकामासाठी वापरली जायला. आपण तसंच आपण वाघल्या गावात आलेलो होतो. वाघल्या गावातलेलं आपण ग्रामस्थ आहे इथं, त्या ग्रामस्थांना आपण विचारू का कशा प्रकारे हे काम चालू आहे. भाऊ, आपलं तुम्ही वाघले गाव तुमचं,
वाघला.
तर जलजीवनचं काम चालू आहे तुमच्या गावामध्ये, तर जलजीवनच्या कामामध्ये कशा प्रकारे काम चालू आहे? आपला सर्वप्रथम आपला परिचय.
माझं नाव स्वप्नील भीमराव पठारे, गाव वाघला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या इथे जलजीवन हे व पाणी टाकी पाणी टाकीचं काम चालू आहे. तर याच्यामध्ये जे स्टील वापरलं गेलेलं आहे ते आहे दहा ते नऊ ते दहा एम एमचं स्टील वापरलं गेलेलं आहे. आणि वाळू जी आहे ती स- सुरुवातीपासून ते आतापर्यंत ह्याच क्वालिटीची वाळू वापरण्यात आली आहे.
आणि आपण जे स्टील जे बघितलं आहे तर स्टील किती एम एमचं वापरण्यात आलेलं आहे याच्यामध्ये?
दहा एम एम सरासरी.
अच्छा, आणि पहिल्यापासून असं स्टील वापरण्यात आलं का?
हो, पहिल्यापासून याच पद्धतीचे स्टील वापरलं.
अच्छा, अजून आपण अजून ग्रामस्थ आलेले आहे आहे इथं, तर आपण दुसऱ्या ग्राम ग्रामस्थांना विचारू. सर, तुमचं नाव, परिचय?
अविनाश बाळू पठारे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राहणार वाघ.
अच्छा, तुम्हाला मी प्रश्न विचारतो की जे हे काम चालू आहे जलजीवनचं, याच्यामध्ये ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच यांनी असं लक्ष दिलं नाही का या कामामध्ये? इतकी वाळू खराब आलेली आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही का? आपण त्याच्यावर प्रत्युत्तर काय उत्तर देऊ?
आता काय लक्ष देणार ते? वाळू अशी दहा एम एम गज काम चालू आहे म्हणून चालू आहे, दुसरं काही नाही. फक्त उभा करण्याचा प्रयत्न करता येते,
बजेट काढून घ्यायचं काम चालू आहे.
अच्छा
बाकी दुसरं काही
सगळ्यांची मिली बघत असेल त्याच्यामुळे अशी बोगस पद्धतीचे काम चालू आहे ना.
अच्छा
आता जे बोलतं ते फक्त.
अच्छा अच्छा, बोला बोला.
तोंडावर येतं.
आता याचा कामाचा ठेकेदार कुठला आहे? इथं गावातलाच आहे का बाहेर गावातला ठेकेदार आहे?
नाही, बाहेर गावचं आहे.
अच्छा अच्छा, ठेकेदारचं नाव सांगता येईल आपल्याला?
नाही, माहिती नाही, ओळखीचं नाही, कधी भेटला पण नाही आणि कधी चर्चा पण नाही आणि एस्टिमेटविषयी काही माहिती पण नाही.
अच्छा अच्छा अच्छा, सिमेंट कोणत्या याच्यातून वापरलं आपल्याला सांगू सांगता येईल?
अंबुजाचं तर काही असं दिसत नाही.
अंबुजा नाही आहे, अंबुजा नाही,
आपण अ, बघू शकता
अंबुजा नाही आहे.
आपण बघू शकता कामाचं फिनिशिंग अजिबात अशी कोणत्याही कामाची फिनिशिंग नाही आहे. असं या वाघला गावातून असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे का आमच्या जलजीवनच्या कामाचं कोणत्याही प्रकारचं फिनिशिंग नाही आणि कोणत्याही प्रकारचं त्या कामाला पाणी मारलेलं नाही आणि त्यातलं त्यात वाळू इतकी भंगार वापरलेली आहेत. त्याच्यात त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की पहिल्यापासून सुरुवातीपासून तर ग- अ, शेवटच्या पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे अ, जलजीवन टाकीचं, तर पंच्याण्णव टक्के काम हे पूर्ण बोगस अ, अ, झालेलं आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊ शक अ, जाणून घेऊ. अ, भाऊ, आपण अ, हे जे काम झालेलं आहे पूर्णच्या पूर्ण स्टील हेच वापरण्यात आलेलं आहे का?
हो, पूर्णच्या पूर्ण स्टील अशाच पद्धतीने वापरण्यात आले आणि जो खाली जमीनची बेसण्याचा गड्डा आहे तो त्यांनी कमीत कम दोन ते तीन तासापर्यंत घ्यायला पाहिजे होता, म्हणजे सरासरी वीस ते पंचवीस फूट घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी त्यांनी फक्त आठ ते दहा फूट घेतलेला आहे.
अच्छा,
तर गड्डा पाहिजे तेवढा अपेक्षित नव्हता घेतलेला.
सरासरी पाच ते दहा फूट गड्डा झालेला आहे. अच्छा, आता पुढील आपण अजून ग्रामस्थ गावचे अ, अजून दुसरे नागरिक आहेत, आपण त्या नागरिकांना या कामाविषयी माहिती घेऊ. सर, आपला परिचय आणि आपल्या या कामाबद्दल काही ॲक्सेप्ट.
मी भीमसिंग चंदवड. तुम्ही बाबा इथं आले, मी राहायला इथंच आहे आणि ग्रामपंचायतचा सदस्य आहे. आता इथं दिसते म्हणून मी माझ्या गोडाऊनला चक्कर मारण्यासाठी आलो होतो, परंतु मी बघितलं बघताना दिसलं की तुम्ही एका चांगल्या कामाची शहानिशा करताय. हे काम सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्रशासित योजना जलजीवन या माध्यमातून झालेलं आहे. परंतु हे काम झा होत असताना मी सुरुवातीला त्यांना बोललो होतो की फाउंडेशन जे पिण्याच्या पा टाकीचा प्रश्न आहे, पूर्ण गावाचा प्रश्न आहे आणि खूप काही लोकांचा या कामातून प्रश्न सुटणार आहे. हे जे काम आहे दोन हजार सोळाला प्रस्तावित केलेलं होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्यावेळेस पूर्ण राज्यात दुष्काळ पडला त्या दुष्काळाचं त्यांनी सावट सावरण्याचं सावरण्याचं एक चांगलं संकेत त्यांनी इथं दिलं होतं आणि त्या कामाचं चांगलं उद्दिष्ट म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ कसं आपल्याला आटोक्यात आणता येईल म्हणून त्यांनी हा प्रोग्राम आटोक्यात घेण्यासाठी पूर्ण गावात पाईपलाईन जलजीवन
सरपंच साहेब, मी अ, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता जी वाळू टाकलेली आहे सुरुवातीपासून अशीच वाळू अ, वापरण्यात आलेली आहे का टाकीला?
शंभर टक्के बोगस वाळू वापरली. मी त्याची तक्रार पण वारंवार केली त्यांच्याकडं. त्यांच्या सुपरवायझर गीते म्हणून आहे, बाकी कॉन्ट्रॅक्टरचं त्यांनी नाव सांगितलं नाही, जेईचं तर नाव माझ्याकडं आहे, परंतु जेई इथं आला नाही, कधी दिसला नाही, जेईचं कधी व्हिजिट नाही.
आणि जो इंजिनियर असतो त्याच्या संबंधित कामाची इफेक्ट शंभर टक्के कामासाठी संदर्भ असतो, परंतु त्यांनी मला ते कुठ कुठल्याही परिस्थितीत त्याची व्हिजिट मला या ठिकाणी दिसली नाही. आणि जे काम झालेलं आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं आहे आणि या टाकीची किमान हाईट माझ्या अंदाजे तीस ते पस्तीस फूट येते. इथे लोकवस्ती राहते, लोकवस्तीवरून केव्हाही या कामाचं जर दिरंगाई केली तर शंभर टक्के लोकवस्तीला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून मी वारंवार त्यांना सूचना करत गेलो. अगदी फाउंडेशन जर बघितलं तर तुम्हाला समोरच्या लोकांनी सांगितलं की आठ ते दहा फूट, मी सांगतो सात फुटाच्या वर त्याची खाली खोली घेतली नाही. फाउंडेशन सोडा, सिमेंट कंपनीप्रमाणे असेल, जेईने सांगितल्याप्रमाणे असेल, परंतु जी रेती आहे, जी खडी आहे, जे स्टील.